प्रदीर्घ काळ टिकलेले शारीरिक संबंध जेव्हा खराब होतात, बिघडतात, तेव्हा या संबंधांना बलात्कार असं म्हणून आपल्या पुरुष सहकार्याविरुद्ध किंवा बॉयफ्रेंडविरुद्ध तक्रार करण्याचा एक ट्रेंड, नवीन ट्रेंड सुरू झाला आहे आणि तो अत्यंत चिंताजनक आहे, अशी टिप्पणी, असं वक्तव्य सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती नागरत्ना यांनी केलेली आहे. न्यायमूर्ती नागरत्ना आणि कोटीश्वर सिंग यांच्यासमोर महेश दामू खरे विरुद्ध महाराष्ट्र सरकार हा जो खटला आला होता, या खटल्याचे तथ्य बघत असताना त्यांच्या हे लक्षात आलं आणि त्यांनी टिप्पणी केलेली आहे. किती भयावह असेल हा विचार करा की आपल्या समाजामध्ये आजच्या स्थितीला लिव्हिंगचं प्रमाण एकीकडे वाढलेलं आहे, दुसरीकडे मुलं आणि मुली मुक्तपणे एकमेकात मिसळू लागलेले आहेत. अशा वेळेला आपल्या घरातील एखाद्या पुरुषाचा किंवा मुलाचा किंवा नातेवाईकाचा, भावाचा बलात्काराच्या खटल्यामध्ये अशा पद्धतीने त्याच्या विरुद्ध तक्रार होणं आणि त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होणं ही खूप गंभीर गोष्ट आहे आणि म्हणूनच याच्यावर आपणही विचार करावा म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापुढे आणलेला आहे. मित्रांनो, तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करावा आणि बेल आयकनही दाबावं अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. चला बघूया काय झालेलं आहे. तर हा जो नवीन ट्रेंड आलेला आहे की ज्याच्यामध्ये लैंगिक संबंध बिघडले, शारीरिक संबंध बिघडले की बॉयफ्रेंडला बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अडकवायचं. लक्षात घ्या, बलात्काराचा गुन्हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे आणि याच्यामध्ये 10 वर्षापर्यंतची शिक्षा होते आणि ज्याला शिक्षा होते तो आपल्या आयुष्यातनं उठतो. आणि म्हणूनच न्यायमूर्ती नागरत्ना आणि कोटीश्वर सिंग यांनी या खटल्यामध्ये जे म्हटलंय ते आपण समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. मग तुम्ही विचाराल की अशा पद्धतीचे खोटे आरोप मुली केव्हा करू शकतात? तर ती इंडियन पिनल कोडच्या सेक्शन 375मध्ये बलात्काराची जी व्याख्या सांगून ठेवलेली आहे आणि आता भारतीय न्यायसंहितेच्या सेक्शन 23मध्ये, 63मध्ये देखील या संबंधीची तरतूद आपल्याला आढळते. तर याप्रमाणे एखाद्या महिलेच्या इच्छेविरुद्ध किंवा तिच्या संमतीविना जर शारीरिक संबंध एखाद्या पुरुषाने ठेवले तर त्याला बलात्कार म्हणतात. आणि जर अशी संमती त्या स्त्रीने जर भीतीपोटी, म्हणजे जीवाच्या भीतीपोटी अथवा आपल्या एखाद्या नातेवाईकाच्या जीवाच्या भीतीपोटी किंवा त्या पुरुषाने जर त्या स्त्रीला फसवलं असेल की मी तुझ्याशी लग्न करेल आणि लग्नाचं वचन देऊन शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पडला असेल तर त्याला बलात्कार म्हणतात. या खटल्यामध्ये देखील नेमकं तेच न्यायमूर्ती नागरत्ना आणि कोटेश्वर सिंग यांना आढळलं, परंतु हा खटला त्यांनी 2019ला न्यायमूर्ती चंद्रचूड आणि इंदिरा बॅनर्जी यांनी जो निकाल दिला होता त्या निकालामध्ये जी चाचणी सांगितली होती त्या चाचणीनुसार या खटल्याचा निकाल दिला. या 2019च्या प्रमोद सूर्यभान पवार विरुद्ध महाराष्ट्र राज्य या खटल्यामध्ये न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या ही गोष्ट लक्षात आली होती आणि त्यांनी एखाद्या स्त्रीला एखाद्या पुरुषाने लग्नाचं वचन देऊन जर शारीरिक संबंध ठेवले असतील तर तो बलात्कार नेमका केव्हा होतो आणि केव्हा होत नाही याविषयीची चाचणी त्यांनी सांगितलेली आहे. त्यानंतर दिलेलं वचन हे खरं होतं की खोटं होतं हे न्यायालयाने कसं ओळखावं हे देखील त्यांनी सांगून ठेवलेले आहे. लग्नाचं दिलेलं वचन हे पाळता आलं नसेल जर त्या पुरुषाला तर वचन न पाळण्याबद्दल तो न पाळणं हा खरोखरच बलात्काराचा गुन्हा होऊ शकतो का याविषयी देखील स्पष्टता त्यांनी प्रमोद सूर्यभान पवार विरुद्ध महाराष्ट्र या खटल्यामध्ये सांगून ठेवलेली आहे. चाचणी सांगितलेत, निकष सांगितले आणि त्या निकषावरच यापुढचे खटले आता निकाली निघणार आहेत. तरी पण एक लक्षात घेऊयात की लग्नाचं दिलेलं वचन हे खोटं ठरण्यासाठी न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी असं सांगितलं आहे की लग्नाचं वचन दिलं म्हणून एखाद्या स्त्रीने जर एखाद्या पुरुषाशी जर संबंध ठेवले असतील तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वेळ असते. कारण एखादा पुरुष जर एखाद्या स्त्रीच्या मागे जर शारीरिक संबंध ठेवण्यासाठी असेल आणि जर ती स्त्री शारीरिक संबंध ठेवत नसेल तर अशा वेळेला तिला लग्नाचं खोटं वचन दिलं जातं आणि खोटं वचन दिल्यानंतर महिला अशा पद्धतीचे शारीरिक संबंध ठेवू शकतात. परंतु असे जे संबंध असतात हे काही फार काळ टिकत नाहीत, फार फार काळ चालत नाहीत आणि त्याच्यामुळे अशा संबंधांना बलात्कार म्हणता येतं. परंतु ज्या प्रमोद सूर्यभान पवारच्या केसमध्ये जस्टिस चंद्रचूड यांनी जो निर्णय दिला होता त्यामध्ये अशी परिस्थिती होती की 2008 पासून त्या स्त्री महिलेचे प्रमोद सूर्यभान पवार यांच्याबरोबर संबंध होते. कालांतराने ते शारीरिक संबंध बिघडले आणि आपापसातले संबंधही बिघडले आणि ते संबंध बिघडल्यानंतर त्या महिलेने 2015 साली प्रमोद सूर्यभान पवार यांच्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला, FIR केला आणि तो FIR रद्द करण्यासाठी प्रमोद सूर्यभान पवार न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या पुढे आले होते आणि त्यावेळेला न्यायमूर्ती चंद्रचूडांनी हा निकष जाहीर केला की लग्नाचं वचन दिलं म्हणून सरसकट प्रत्येक शारीरिक संबंध हे बलात्कार होणार नाहीत. तर लग्नाचं वचन दिलेलं वचन खोटं कसं आहे आणि खरं कसं आहे हे कसं ओळखावं हे त्यांनी सांगितलं. त्यांनी सर्वप्रथम हे सांगितलं की लग्नाचं खोटं वचन म्हणजे असं वचन की जे पाळण्याचं किंवा लग्न करण्याची कुठलीही इच्छा त्या पुरुषामध्ये नसते आणि तो केवळ शारीरिक संबंधांसाठी ते खोटं वचन देतो आणि अशा दिलेल्या खोट्या वचनांना भुलून किंवा अशा दिलेल्या खोट्या वचनांवर विश्वास ठेवून ती महिला त्या महिलेची फसवणूक होते आणि ती शारीरिक संबंधास उद्युक्त होते. एवढी ही सूर्यप्रकाश एवढी स्पष्ट गोष्ट आहे. परंतु दुसरीकडे लग्नाचं एखाद्या पुरुषाने एखाद्या स्त्रीला वचन दिलेलं आहे, ते वचन खरंही असू शकतं. कालांतराने त्या पुरुषाला त्या लग्नाच्या वचनाचा वचन पूर्ण करता येत नाही, कारण काही अडचणी येतात आणि या दरम्यान बराच काळ गेलेला असतो आणि या गेलेल्या काळामध्ये परिस्थिती बदललेली असते. परंतु त्यामुळे ते पुरुषाने स्त्रीला दिलेलं लग्नाचं वचन हे काही खोटं म्हणता येत नाही आणि लग्नाचं जे वचन खोटं नाही आहे त्याच्याबद्दल त्या स्त्रीचा गैरसमज होऊ शकत नाही. आणि म्हणून खऱ्या वचनापोटी पुरुषाने स्त्रीला दिलेलं लग्नाचं खऱ्या वचनापोटी जर त्या स्त्रीने त्या पुरुषाशी शारीरिक संबंध ठेवले असतील तर त्याला बलात्कार म्हणता येत नाही. अशा पद्धतीची सोपा निकष, सोपी चाचणी त्यांनी सांगितलेली आहे. त्याच्यामुळे बलात्कार जेव्हा एक बलात्काराच्या ह्या गुन्ह्यामध्ये किंवा एखादी स्त्री जेव्हा बलात्काराचा गुन्हा नोंदवते त्याच्यामध्ये काळ हा अत्यंत महत्त्वाचा असतो. दीर्घकाळ चालणारे जे संबंध असतील तर ते बलात्कार असतीलच असं नाही, परंतु जे अल्पकाळ चालणारे संबंध असतात त्याच्यामध्ये बलात्काराचं प्रमाण नक्की जास्त असू शकेल असा एक निष्कर्ष याच्यामध्ये आलेला आहे. त्यानंतर न्यायमूर्ती नागरत्ना यांनी जी दुसरी केस रिफर केली होती, हा निर्णय महेश दामू खरेंचा निर्णय देताना ती देखील 2023ची नियाम अहमद विरुद्ध NCT म्हणजे national capital territory new Delhi ही सर्वोच्च न्यायालयाने निर्णयाप्रत आणलेली केस होती. आणि या केसमध्ये देखील असं झालं होतं की एक विवाहित स्त्री, तिला 3 मुलं आहेत, तिने एका पुरुषाबरोबर म्हणजे नियाम अहमद यांच्याबरोबर संबंध स्थापित केले. हे संबंध बराच काळ चालले, साधारण 7-8 वर्ष संबंध चालल्यानंतर त्या स्त्रीला नियाम अहमद यांच्यापासून मूलही झालं आणि त्याच्यानंतर त्या स्त्रीने आपल्या पहिल्या नवऱ्यापासून घटस्फोट घेऊन नियाम अहमद यांनी आपल्याशी लग्न करावं असं सांगितलं, परंतु तोपर्यंत नियाम अहमद यांचं लग्न झालं होतं, त्याच्यामुळे नियाम अहमद त्या स्त्रीशी लग्न करू शकले नाहीत आणि त्या स्त्रीने नियाम अहमद यांच्या विरुद्ध बलात्काराचा FIR दाखल केला होता आणि तो गुन्हा देखील त्यावेळचे अजय रस्तोगी आणि बेला त्रिवेदी या न्यायमूर्तींच्या खंडपीठाने नियाम अहमद यांना निर्दोष ठरवलं होतं, कारण त्याआधी चंद्रचूड यांच्या बेंचने दिलेला प्रमोद सूर्यभान पवार यांच्या केसमध्ये सांगितलेला निकष जो होता तो अतिशय स्पष्ट होता. लग्नाचं दिलेलं वचन हे वचनभंग झालं होतं, तो बलात्कार नव्हता आणि ते केवळ शारीरिक संबंधासाठी स्त्रीला उद्युक्त करण्यासाठी दिलं नव्हतं. कारण नियाम अहमद यांच्या केसमध्ये देखील जी स्त्री होती तिने बराच काळ त्यांच्याशी संबंध ठेवले होते, ती स्त्री ऑलरेडी मॅरिड होती, तिला ऑलरेडी 3 मुलं होती आणि ही सगळी परिस्थितीजन्य पुरावा पाहून अजय रस्तोगी आणि बेला त्रिवेदी यांनी देखील 2023मध्ये नियाम अहमद यांच्या केसमध्ये सांगितलं होतं की एखाद्या स्त्रीचा मिसकन्सेप्शन ऑफ फॅक्ट म्हणजे लग्नाचं वचन दिल्यामुळे गैरसमजाने केलेले शारीरिक संबंध हे एवढे दीर्घकाळ चालू शकत नाहीत आणि जी स्त्री ऑलरेडी लग्न झालेली आहे, जिला 3 मुलं आहेत आणि जी स्त्री परपुरुषापासून स्वतःला एक मूल होऊ देते त्या बाईच्या बलात्काराचा इथे प्रश्न येऊ शकत नाही, कारण परिस्थितीबद्दल गैरसमजचा होऊ शकत नाही. या दोन केसेसमुळे नागरत्नम्मा या निष्कर्षाप्रत आल्या की महेश दामू करे या केसमध्ये देखील जो महाराष्ट्र शासनाने जो गुन्हा नोंदवला होता तो गुन्हा ह्या केसच्या टेस्टवर म्हणजे संमती, एखाद्या स्त्रीने दिलेली संमती ही संमती नाही असं समजून बलात्कार समजता येत नाही असं समजून त्यांना निर्दोष सोडलं. आजकाल आपल्याला माहिती आहे की परिस्थिती समाजात अत्यंत बदललेली आहे. उदाहरणार्थ एक स्त्री आणि एक पुरुष आहे, एक्स आणि वाय आहे, एक्स पुरुष आहे आणि वाय स्त्री आहे असं समजा, तर एक्स आणि वायनी दोघांनी ठरवलं की लग्न करायचं आणि दोघांची इच्छा प्रामाणिक इच्छा आहे आणि त्या इच्छेपोटी त्यांनी लग्न करायच्या आधीच शारीरिक संबंध ठेवले. लिव्ह इन रिलेशनशिप हल्ली एक बऱ्याच ठिकाणी सामान्यतः केले जातात आणि ह्या लिव्ह इन रिलेशनला समाजाने काही अंशी मान्यता देखील दिलेली आहे. आणि अशा वेळेला आलेले हे जे संबंध आहेत ह्या संबंधांमध्ये काही परिस्थिती बदलू शकते, त्यामधला पुरुष किंवा स्त्री ही परदेशी जाऊ शकतात, परगावी जाऊ शकतात, त्यांचे नोकरीमध्ये नोकऱ्या बदलू शकतात आणि इतरही काही सामाजिक परिस्थित्या देखील बदलू शकतात, भावनिक त्यांची जो आहे त्यांच्यात बदल होऊ शकतो. आणि असे झालेल्या बदलांच्यामुळे सुरुवातीला दिलेल्या प्रामाणिक लग्नाचं वचन त्यांनी न पाळलं तर तो केवळ वचनभंग होतो, त्याला बलात्कार म्हणता येत नाही. असंही एक उदाहरण न्यायमूर्तींनी या खटल्यांमध्ये दिलेलं आहे. परंतु दुसरीकडे खराखुरा बलात्कार एखाद्या महिलेवर जर एखाद्या पुरुषाला करायचा असेल तर ते त्याचं इंटेन्शन तसं असतं आणि म्हणूनच केवळ त्या स्त्रीला शरीरसुखासाठी राजी करण्यासाठी तो पुरुष तिला स्पष्टपणे सांगतो की मी तुझ्याशी लग्न, मला तुझ्याशी शारीरिक संबंध ठेवायचे, परंतु सुरुवातीला ती स्त्री संबंध ठेवत नाही म्हणून तो तिला लालूच दाखवतो लग्नाचं वचन देऊन, परंतु ते तिला पाळायचं नसतं. अशा रीतीने स्पष्टपणे दुसऱ्या केसमध्ये झालेल्या हा जे काही शारीरिक संबंध प्रस्थापित झाले ते बलात्कार आहेत. हे ह्या सर्व प्रकरणाची शहानिशा न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने अनेक केसेसमध्ये केलेली आहे आणि या निष्कर्षाप्रत्यय आलेले आहेत की कायद्याचा चुकीचा वापर सध्या काही महिला घेत आहेत, सगळ्या महिला घेत नाहीत. एक लक्षात आपण घ्यायला पाहिजे की न्यायमूर्ती नागरत्ना या स्वतः महिला आहेत आणि स्वतः महिला असून देखील त्या महिलांच्या या प्रवृत्तीबद्दल बोलतायत, म्हणजे निश्चितच यामध्ये शंका घेण्यास आपल्याला वाव आहे. आणि हा जो ट्रेंड आहे हा अतिशय चिंताजनक तर आहेच, परंतु भयावहही आहे, कारण क्रिमिनल लॉजमध्ये किंवा फौजदारी गुन्ह्याच्यामध्ये होणाऱ्या शिक्षा या कठोर असतात, त्यातनं माणसं आयुष्यातनं देखील उठतात आणि अशी माणसं कदाचित तुमची आणि आमचे नातेवाईक देखील असू शकतात. आणि यासाठीच आपण आज हा उहापोह केलेला आहे की बलात्कार कशाला म्हणावं आणि बलात्कार कशाला म्हणू, कुठल्या शारीरिक संबंधांना म्हणू नये आणि त्यासाठी कुठले निकष सर्वोच्च न्यायालयाने लावलेले आहेत. माझी सर्व पुरुष मित्रांना विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत न्यावा, म्हणजे लैंगिक संबंध स्थापित करताना कोणीही आपल्या स्त्री पार्टनरला खोटी वचनं देणार नाही. धन्यवाद.
पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की ज्यांनी कोणी अजूनही माझा हा व्हिडिओ सबस्क्राईब केला नाही त्यांनी हा व्हिडिओ सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.